नमस्कार मंडळी, केळीच्या पानात तुम्ही कधी जेवलात का? नसेल तर केळीच्या पानात जेवण्याची मज्जा काय असते ती ह्या व्हिडिओतून जाणून घेऊया. केळीचं पान कट करून स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि त्यावर असा गरमागरम भात घालायचा. स्पेशली केळीच्या पानात जेवण्यासाठी भात थोडा जास्त शिजवायचा, सुटसुटीत नको की जेवायला खूप मज्जा येते. आता ह्यावर मी घालत आहे गरमागरम शिसोणी. उलपात घालून बनवलेला हा कालवणाचा रस्सा आहे.
काही कालवणाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा.
काय सांगू तुम्हाला, मटन मच्छी फ्राय नसेल तरी चालेल, असं कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घालून साधा ऑमलेट तयार करा आणि मस्त पोट भरून निवांत बसून जेवा. केळीच्या पानात जेवल्याने आपल्या आरोग्यासाठी बरेचसे फायदे मिळतात, जसे की केळीच्या पानात अँटीऑक्सिडंट्स असते जे आपल्याला रोगापासून वाचवते, डायजेशन चांगलं होते, इम्युनिटी वाढते, आपल्या स्किनसाठी याचे बरेचसे फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ह्यामध्ये जेवल्याने टेस्ट अफलातून लागते. केळीचं पान तुमचं जेवणाची चव वाढवणारच शंभर टक्के. आणि हे वॉटरप्रूफ आहे, ह्यामध्ये कुठलाही रसा तुम्ही इझिली खाऊ शकता.
काय मग जेवणार ना केळीच्या पानात? व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.